तर आज आपण मिश्र पिठांचे धपाटे कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात की आपण धपाटं जेव्हा थापतोय तेव्हा ते किती सहजरित्या स्प्रेड होतंय. हे धपाटं खमंग आणि खुसखुशीत बनतं, मऊ सॉफ्ट बनतं, अजिबात कडक बनत नाही, त्यामुळं मुलं याला आवडीने खातात. या धपाट्याला तुम्ही गरमागरम टोमॅटो सॉस किंवा दह्याबरोबर ती सर्व करू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये जास्त वेळ किचनमध्ये तुम्हाला थांबण्याची गरज नाही, हे धपाटं पटकन बनवून तयार होतं. अशाच रेसिपीसाठी shalankumari चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे मी धपाटे बनवण्यासाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, हाफ टीस्पून जिरं, हाफ टीस्पून ओवा टाकायचा आहे आणि मीठ टाकून याला आपण जाडसर याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर मी त्याच वाटीने इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. वन फोर्थ वाटी म्हणजेच एक चौथाई वाटी ज्वारीच्या पिठाच्या अर्धा भाग घ्यायचा आहे. तेवढंच जेवढं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच मी इथे वन फोर्थ वाटी बेसनही घेतलेलं आहे. अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा लाल तिखट आणि आपण कोथिंबीर, हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं जे वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण टाकायचं आहे. थोडंसं चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे, कारण की आपण वाटणात सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यामुळं व्यवस्थित सांभाळून मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि व्यवस्थित मिक्स करून आपण याला जसं आपण ज्वारीचं पीठ मळतो त्याच प्रकारे पीठ याचं मळून घेणार आहोत. हे पिठाचं जे प्रमाण सांगितलेलं आहे ते व्यवस्थित बरोबर घ्या, म्हणजे तुमचे धपाटे जे आहेत ते कडक बनणार नाहीयेत, व्यवस्थित सॉफ्ट बनतील. तर इथे आपलं धपाट्याचं पीठ मळून तयार आहे. धपाटं बनवण्यासाठी इथे एक मी पळपुटावरती एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती व्यवस्थित पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात. प्रत्येक वेळेस नवीन धपाटं जेव्हा आपण बनवणार आहोत त्यावेळेस अशाच प्रकारे पाणी शिंपडायचं आहे रुमालावरती आणि मगच तुम्ही इथे धपाटं व्यवस्थित थापटून घ्यायचं आहे, ते व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं धपाटं किती छान प्रकारे थापता येत आहेत. थापल्यानंतर त्याच्यावरती अशा प्रकारे छिद्र करायचे आहेत, म्हणजे आपले धपाटे भाजताना फुलणार नाहीत. तर इथे तवा गरम करायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्ही मग धपाटं टाकायचं आहे. जर तुम्हाला इथे तेल वापरायचं नसेल तर नॉनस्टिक तव्यावरती व्यवस्थित तेल न वापरता सुद्धा धपाटी खूप छान प्रकारे बनतात, परंतु इथे आपण धपाटे चांगली मऊ आणि खुसखुशीत होण्यासाठी आपण तेलाचा वापर करत आहोत. जेव्हा आपलं धपाटं अशा प्रकारे भाजतं तेव्हा त्याला पलटी करून व्यवस्थित तेल लावून घ्या आणि दुसऱ्याही साईडने त्याला व्यवस्थित तेल लावून शेकून घ्या.
तर इथे आपलं खमंग खुसखुशीत आणि मऊ धपाटं बनवून तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर दुसरं धपाटं बनवताना परत रुमालावरती पाणी शिंपडायचं आहे आणि मग धपाटं बनवायचं आहे. तर याच पद्धतीने सर्व धपाटे बनवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर shalankumari चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.